प्रभाग 7 मधील शिवसेना एकनाथ शिंदे गटांची भव्य पायी रॅली. प्रभाग 7 येथील क्रांती तालीमपासून सुरू झालेली शिवसेना एकनाथ शिंदे गटांची भव्य पायी रॅली यशनगर, अवंतीनगर मार्गे काढण्यात आली. उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलेल्या या रॅलीचा समारोप पुन्हा क्रांती तालीम येथे करण्यात आला. रॅलीमध्ये प्रभाग 7चे उमेदवार अमोल बापू शिंदे, अनिकेत पिसे, मनोरमाताई ज्ञानेश्वर सपाटे, ज्ञानेश्वर सपाटे, माजी नगरसेविका रेखा सपाटे, संकेत पिसे, प्रकाश अवस्थी यांच्यासह परिसरातील नागरिक व महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. महिलांचा वाढता सहभाग विशेष लक्षवेधी ठरला. मार्गक्रमणादरम्यान कार्यकर्ते व नागरिकांनी घोषणांच्या माध्यमातून पक्षाच्या धोरणांना पाठिंबा दर्शवला. स्थानिक विकास कामावर विश्वास व्यक्त करण्यात आला. प्रशासनाच्या सहकार्यामुळे रॅली शांततेत व सुव्यवस्थितपणे पार पडली. समारोपावेळी उमेदवारांनी उपस्थितांना संबोधित करत भविष्यातील विकास योजनांची माहिती दिली. या रॅलीमध्ये प्रभाग 7 मधील राजकीय वातावरणात चैतन्य निर्माण झाले असून आगामी निवडणुकीच्या दृष्टीने पक्षाचे जनसमर्थन वाढत असल्याचे चित्र दिसत आहे.